महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक ज्याबद्दल अनेक अफवा पसरवण्यात आल्या पण मी पुन्हा आपल्या निदर्शनासे आणून देतो की संयुक्त समितीमध्ये सव्वीस सदस्य होते विरोधी पक्षातले जवळजवळ सगळे प्रमुख लोक या संयुक्त समितीत सदस्य होते सगळ्या बैठका अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात त्या ठिकाणी पार पडल्या क्लॉज बाय क्लॉज एकेका क्लॉजवर त्या ठिकाणी चर्चा झाली ज्या सुधारणा विरोधकांनी सुचवल्या त्यातल्या ज्या योग्य होत्या त्या त्या क्षणी समितीच्या अध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्वीकारल्या आणि त्यानंतर अंतिम ड्राफ्टचं वाचन देखील झालं समितीपुढे आणि तो ड्राफ्ट मान्य करण्यात आला कुठल्याही सदस्याने भिन्न मतपत्रिका याला दिली नाही समितीमध्ये एक मताने हा प्रस्ताव मान्य करण्यात आला आणि मग तो सभागृहातही दोन्ही सभागृहांनी मान्य केला त्याच्यामध्ये अमान्य करण्यासारखं काहीच नव्हतं म्हणूनच विरोधकांनी देखील त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सहकार्य केलं हे ठीक आहे की नंतर कदाचित काही दबाव त्यांच्यावर आला आणि त्या दबावामुळे बाहेर त्यांनी वेगळी भूमिका घेतली पण मी आजही सांगतो की छातीवर हात ठेवून जर विरोधकांनी या ठिकाणी सांगितलं तर याच्यामध्ये ते कुठल्याही प्रकारची त्रुटी काढू शकत नाहीत अतिशय लोकतांत्रिक पद्धतीनं तयार केलेलं हा कायदा आहे ज्या कायद्यामध्ये कुठल्याही व्यक्तीला अरेस्टच करता येत नाही या कायद्यामध्ये संस्थेवर बंदी टाकता येते आणि मग त्या संस्थेचे बंदी संस्थेचे जे काही त्या ठिकाणी कार्य करणारे लोक असतील त्यांच्यावर ॲक्शन घेता येते आणि ही बंदी टाकण्याकरताही पहिल्यांदा सगळे पुरावे घेऊन हायकोर्टाचे जज आणि जिल्हा न्यायाधीश आणि पी पी अशा मंडळापुढे जावं लागतं त्यांनी पुरावे योग्य आहेत असं म्हटलं तरच बंदीचं नोटिफिकेशन निघतं नोटिफिकेशन निघाल्यानंतर तीस दिवसापर्यंत पुन्हा हायकोर्टात जाण्याची संधी आहे त्यामुळे सगळ्या प्रकारची संधी देऊनच ही पुढची कारवाई या ठिकाणी होती आहे आणि म्हणून हे विधेयक या ठिकाणी पास झालेलं आहे